Sangli Kupwad रोडवरती लक्ष्मी मंदिरच्या बाजूला असणाऱ्या समर्थ कॉलनीमध्ये आपण आलो. या समर्थ कॉलनीमध्ये काय समस्या आहे ते आपण या जाणकार लोकांच्याकडनं घेणार आहोत, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात ही लोक उभारलेली आहेत. सर, आपलं नाव?
माझं नाव शरद दिनकर भोई.
अच्छा, काय समस्या आहे म्हणून मला बोलवलंय?
इथं रस्ते करून 5 वर्ष पण झाले नाहीत अजून.
बर.
आणि त्यात इतका छोटा डबरा होता त्यावेळेला आम्ही नगरसेवक करा पाठीमा लागलो होतो, त्याने अजून केले नाही.
डागडुगी करा म्हटलं होतं, केली नाही.
आता इतका मोठा झाला आहे इथं याय जायला लोकांना सुद्धा अडचण निर्माण मोठी झालेली आहे.
एवढा मोठा झाला. म्हणजे एखादी गोष्ट किरकोळ होती त्यावेळेला त्याला वेळेत थांबवायला पाहिजे होती, ती थांबवली नाही. तुमचं हा गंभीर विषय झाला आणि हा खड्डा एवढा मोठ्या प्रमाणात झाला.
हा, थांबवलं, त्यामुळे हा गंभीर विषय झाला. त्या परवा एक सांगायचं साहेब, म्हणजे एक कॉन्स्टेबल महिला इथं पडली.
कॉन्स्टेबलच पडली.
पडली महिला.
अच्छा, बर, ही समस्या सोडून आणखी काय आहे का?
आणखीन इथं जे गटारी केलेले आहेत, एक वर्ष झालं गटारी करून, त्या गटारीतला कचरा सुद्धा अजून काढला जात नाही.
बर. काढला जात नाही. एवढीच समस्या आहे.
एवढी समस्या आहे. आणि पाणी इथं सगळ्यात महत्वाचं आहे.
हा.
जी पाईपलाईन आहे, टाकी शेजारी आहे.
हा. हा.
आमच्या शेजारी पाण्याची टाकी आहे मोठी महापालिकेची, पण आमच्याकडे पाणी एकच तास येते.
हा. हा. अच्छा,
म्हणजे ते पाण्यामध्ये कुठं पाईपलाईन मध्ये लिकेज आहे किंवा काय आहे,
नाही नाही, त्यांनी ते व्हाल बंद करतात, एक एक तासाचा पिरियडनं पाणी सोडतात.
पण ते तरी प्रेशर नाही यायला पाहिजे ना.
अच्छा, त्या बाबतीत पण बोलू.
त्याबद्दल एवढी समस्या.
एवढी समस्या आहे. या कॉलनीतल्या लोकांची समस्या अशी आहे की ह्या रोडवरती, नवीन रोडवरती एकदम छोटासा खड्डा पडला होता, त्यावेळेला त्यांनी विनंती करत होते तो मुजवून घ्या, आणि तो घेतला नसल्यामुळे एवढ्या छानशा रोडवर, या नवीन रोडवरती एवढं मोठं साम्राज्य पाण्यानं केलं. थोडक्यात एक तलाव निर्माण करायचा आहे का यांना काय कळत नाहीये, कारण का महानगरपालिकेचे अधिकारी लोक याच्यावर लक्ष देत नाहीत. दुसरी समस्या, या भागामधली गटर काढली जात नाही अशी त्यांची तक्रार आहे. तर या भागातल्या मी सॅनिटरी इन्स्पेक्टरना विनंती करतो, आपण चांगलं काम करता, यांची मागणी पण आहे तेवढी ही गटर पण तुम्ही लगेच स्वच्छ करावी अशी विनंती आहे. आणि वॉटरवर्क्सच्या लोकांना पण विनंती आहे की या लोकांची समस्या अशी आहे की त्यांनी म्हणतात आमच्या टाकीजवळ असून सुद्धा आम्हाला पाणी प्रेशरने येत नाही, तर त्याचं कारण काय ते शोधावं. या भागामध्ये असणाऱ्या पाईप इन्स्पेक्टरना मी विनंती करतो की यांची पाण्याची समस्या पण दूर करा. मित्रांनो, निश्चितपणे मी महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून घेईन आणि हा खड्डा त्वरित मुजवण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी स्वतः भेटेन याची दक्षता मी घेईन. तुम्ही मला बोलवलं आणि ही समस्या सांगितली त्याबद्दल तुमचाही आभार आहे. धन्यवाद.